Hello guys, I am Sunny Leone.
मी तुमचा लाडका अमोल येटी. तर आपल्या आजच्या मिनी ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर भावानो, आपण गावावरून पुण्याला यायचं कारण की प्रज्वलने त्याच्या टीमनं भावानो रायगडला जायचा प्लॅन केलता. मग काय भावानो, रायगडावर जायची संधी भेटल्या म्हणल्यावर जायलाच लागतंय. पहाटावरून भावानो कात्रज चौकात आलो बघा. मग भावानो इथं आल्यावर सगळ्यांची ओळख करून घेतली आणि आपल्या ट्रिपला सुरुवात झाली. तिथनं मग सरळ निघालो बघा पहाटाच्या अंधारातच. कधी एकदा भावानो उजडतंय असं झालं बघा. एकदाची पहाट झाली ना, आपला सिद्धू बघा कसा हुड्या मारालाय.
ए हे, रहा नहीं जाता.
आणि भावानं सकाळचा व्ह्यू असा होता की सिद्धू भावाला आवरलंच नाही बघा. हे बघून डायरेक्ट स्वर्गात आल्यासारखंच वाटालं. भावानं तो व्ह्यू बघून निघालतोच बघा. सकाळी काय आपली टीम दिसली नाही, बघू शकताय. तेवढ्यात आपल्या प्रज्वलची कॉमेडी बघा.
Hello guys, I am Sunny Leone.
मग भावानं तिथनं सरळ जात असताना आणखी एक व्ह्यू दिसला बघा. तो व्ह्यू बघण्यासाठी भावानं चाललोच होतो, तेवढ्यात माकडं आलती बघा.
माकडा आली, बॅग घ्या.